मित्रांनो, Bailgada parampara YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण आलतो घरणिकेच्या मैदानात आणि घरणिकेच्या मैदानात कोणकोणती बैल आले आहेत बघूया, चला तर मग. मित्रांनो, द्वा द्वारलीकरांचा हरण्या पिन आलाय बघा आजच्या विट्याच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार. अं, मैदान बघितलं का?
मैदान बघितलं.
आज कुणा बरं आहे हरण्याचं नियोजन?
आज घरणीकीचे राजा.
राजासोबतच आहे का? अं, ह्या गाडीबद्दल काय सांगचाल हो दादा?
गावचं नाही, आज त्याच्या गावचंच मैदान आहे आणि हिंदकेसरी झालेली गाडी पुसेगावची, त्याच्यामुळे आम्ही असा विचार केला की त्याच्या मानाचं मैदान म्हणून गावची मैदानाला ही गाडी पळवण्याचं ठरवलं.
हा हा. दादा, बऱ्याच दिवसानंतर हरण्या ह्या भागात.
हो, भागात आला म्हणजे आता मी मुंबईलाच होता बैल.
हा.
दोन दिवस मी आधी येऊन सातारा मुक्काम करून आज मैदानाला आलो.
दादा, वडकीत पिन हरण्यानं दोन नंबर केला, काय सांगचाल?
हो, वडकीत हरण्याने चांगल्यापैकी केला. कुठे तरी आम्ही एक सातव्या सेमीला असल्यामुळे आणि गाडी आवराला पण जरा लांब गेली होती, त्याच्यामुळे आम्हाला थोडासा बैलाला जर आराम असता तर कुठेतरी वाटलं असतं आम्हाला की आम्ही एक नंबरचे मानकरी झालो असतो.
हा हा हा.
पण जो पण दोन नंबरचा मानकरी झालो तो आम्ही एक नंबर समजून गुलाल घेतला.
दादा, काय हो, आ- बऱ्याच दिवसानंतर इथं हरण्या दिसला, काय दिसत नव्हतं ह्या भागात?
नाही, दिसायचं कारण नव्हतं. आता मुंबईलाच बैल असतं आणि जास्त करून साताऱ्या भागात पण दोन तीन मैदानं खेळलो.
हम्म.
पण काही गोष्टी माझ्या घरच्यांना पण आवड हरण्याची आहे.
हा.
हरण्याला मी घरचा सदस्य म्हणून पाहतो, त्याच्यामुळे आम्ही त्याला आमच्यापासून दुरावत जास्त ठेवत नाही आणि अपडाऊन करून सातारा मुंबई पलवाचा बोलला तर तेही आम्ही जास्त रिस्क घेत नाही. त्याच्यामुळं कधीतरी असं अचानक आम्ही आणून पलवतो.
दादा, हरण्या आणि राजा जोडीबद्दल काय सांगचाल? हिंद केसरी जोडी आहे.
ना, हरण्या राजा ज्या वेळेस पुसेगावला एक नंबर केला त्याच वेळेस लोकांच्या म मनात अधिराज्य त्यांनी गाजवला, त्याच्यामुळे काही विषयच नाही.
हा. हा.
आणि जी राजाची हरण्याची गाडी ज्या पण वेळेस पळाली त्यावेळेस त्यांनी एकच नंबर केलेला आहे.
हा.
फक्त एक कुठेशीन तरी वन बी एच के फ्लॅटला राजाची तब्येत बरोबर नव्हती, या राजावरती काहीतरी जास्त तणाव असल्यामुळं त्या दिवसाला आम्ही त्या फायनलपासून कुठेतरी बाहेर राहिलो.
दादा, आज तुम्हाला घरणिकीच्या मैदानासाठी शुभेच्छा आणि हरण्या कायम गुलालात. माळशिरसकरांचा सरदार पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या घरणिकीच्या मैदानात. मंकाळकरांचा टायगर आणि सोन्या पिन आलेत बघा मित्रांनो आजच्या घरणिकीच्या मैदानात. आणि मंगरुळकरांचा नखऱ्या पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या घरणिकीच्या मैदानात. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कुणा बरं आहे नखऱ्या?
पारस धाब्यावाल्या बरोबर.
अं, आज अं, प- आधी पळ्या गाडी ही?
नाही.
अं, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
कोणता बैल घेऊन आला आज?
बाळासाहेब.
अं, गाव कुठलं?
सोमेश्वर.
तुमचं नाव काय?
हर्षल सुर.
आज कुणा बरं आहे?
लक्ष्मणराव यांच्या सुंदर.
सुंदर बरं आहे का? अं, शुभेच्छा तुम्हाला. गरवाडीकरांचा किशन पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या घरणिकीच्या मैदानात. कुमकरांचा कबाली पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या घरणिकीच्या मैदानामध्ये. कबाली.
थांब थांब थांब, बैल तसा धर, ओढून धर, कासरा बाहेरला ओढून धर. चल चल शंभू,
वांगीकरांचा शंभू पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या घरणिकेच्या मैदानात. घरणिकेकरांचा तांडव पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या घरणिकेच्या मैदानामध्ये. भाई नमस्कार, आज कुणा बरं आहे तांडव?
पैरा तो तिकडचा नाशिक साईडचा आहे, माहित नाही.
नाशिक साईडचा आहे का?
शेटने केलं नियोजन.
अं, शुभेच्छा तुम्हाला. उंबरगावकरांचा रुद्र पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या घरणिकेच्या मैदानात. सरजा पिन आलाय बघा आजच्या घरणिकेच्या मैदानात. भाई नमस्कार, अं, कुठल्या गावचं?
उंबरगाव.
अं, नाव काय आपलं?
दीपक राजाराम गाडवे.
आज कुणा बरं आहे?
आता ह्याचं काय अजून फिक्स नाही तसं.
फिक्स नाही का? शुभेच्छा तुम्हाला. करांचा चिक्क्या पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या घरणिकेच्या मैदानात. दादा नमस्कार, अं, गाव कुठलं आपलं?
नमस्कार. माळशिरस.
अं, आज कोण कोणता बैल घेऊन आलाय?
ठीक आहे.
अं, कुणा बरं आहे आज चिक्क्याचं नियोजन?
तिथलाच आहे बैल, वेरलिंगीतला.
घरणिकेचाच आहे का?
हो हो.
शुभेच्छा तुम्हाला. सोनगावकरांचा रामा पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या घरणिकेच्या मैदानात. चंद्या आणि हरण्या पिन आलेत बघा मित्रांनो आज घरणिकेच्या मैदानात, वेजगावचे आहेत. चिंचघाटकरांचा झलक पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या घरणिकेच्या मैदानात. मायणीकरांचा मस्तान पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या घरणिकेच्या मैदानात. दादा नमस्कार, अं, गाव कुठलं मस्तानचं?
माहिती
अं, कुणा बरं आहे आज मस्तान?
जरगराचा सोन्या.
जो सोन्या बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला. करांचा टार्झन पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या घरणिकेच्या मैदानामध्ये. अमरावतीकरांचा लक्ष पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या घरणिकेच्या मैदानात. शिरसकरांचा देवा पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या घरणिकेच्या मैदानात. भाई नमस्कार, अं, गाव कुठलं आपलं?
नमस्कार. माळशिरस.
तुमचं नाव काय?
पप्पू माने.
आज कोणा बरं आहे देवा?
अं, सलीमच्या वासरा बरोबर आहे.
वासरा बरं आहे का?
हां.
शुभेच्छा तुम्हाला मित्रांनो. देवा करांचा नंद्या पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या घरणिकेच्या मैदानात. मुळशीकरांचा मथुर पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या घरणिकेच्या मैदानात. दादा नमस्कार, आज कोणा बरं आहे मथुर?
आज कराडमधला बैल एक.
अं, यादी पाहिलेली का जोडी?
नाही, पहिल्यांदाच घातलं त्या बैल.
अं, कधी निघलेल मुळशीवर?
कालच आलो होतो इथं, विटामध्ये होतो मुक्कामी.
मुक्काम होता का विट्यात?
हा.
अं, शुभेच्छा तुम्हाला. श्री बुद्रुककरांचा सोन्या पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या घरणिकेच्या मैदानात.
धन्यवाद.
पिंपरी बुद्रुककरांचा रॉकेट पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या घरणिकेच्या मैदानात. दादा नमस्कार, अं, रॉकेटचं वय काय आहे आता?
नऊ महिने.
नऊ महिन्याचं आहे. आज कोणा बरं आहे रॉकेट?
आमच्या गावातच आहे.
गावातलंच आहे का? शुभेच्छा तुम्हाला. पिंपरीकरांचा राजा पिन आलाय बघा मित्रांनो घरणिकेच्या मैदानाकरांचा माऊली पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या घरणिकेच्या मैदानात. मित्रांनो कलेडोनकरांचा सुंदर पिन आलाय बघा आजच्या घरणिकेच्या मैदानात. गावकरांचा राणा पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या घरणिकेच्या मैदानात.